औंढा येथे शंभूनाथ देवस्थानच्या वतीने नाथा महाराज यांच्यासह प्रदोष व्रतासाठी मृत्युंजय प्रदोष उजव्यासाठी भाविकांनी सहभागी होऊन शंभूनाथ देवस्थानच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. औंढा येथे शंभूनाथ देवस्थानमध्ये एकादशीनंतर प्रदोष व्रतासाठी प्रत्येक प्रदोषासाठी मृत्युंजय मंत्राचे उच्चारण करून प्रदोष उजव्यासाठी महाप्रसादाचे आयोजन शंभूनाथ संस्थानच्या वतीने करण्यात आले होते.
जरा जरा
शंभूनाथ संस्थान येथे प्रदोष मृत्युंजय मंत्र जपासाठी हजारो भाविक भक्त तसेच महिलांना प्रदोष उजाळण्यासाठी मृत्युंजय उच्चाराचे उच्चारण केले जाते. श्री शंभूनाथ संस्थान औंढा येथे प्रत्येक प्रदोषाला प्रदोष उजवण्यासाठी शंभूनाथ संस्थान येथे महाराष्ट्रभरातून महिला भाविक भक्त आलेले पाहावयास मिळतात. शंभूनाथ संस्थान येथे आलेल्या भाविक भक्तांसाठी राहण्याची व मृत्युंजय महामंत्र उच्चारण करून पूजापाठ करण्याची नाथा महाराज यांनी भक्तांसाठी व्यवस्था केलेली असल्याने मोठ्या श्रद्धेने शंभूनाथ संस्थान येथे भाविक भक्त येतात. तसेच शंभूनाथ संस्थानच्या वतीने आलेल्या भाविक भक्तांसाठी दररोज महाप्रसादाची व्यवस्था शंभूनाथ संस्थानचे नाथा महाराज यांनी आयोजन केलेले असते. शंभूनाथ संस्थान औंढा येथे हजारो भक्तांच्या जनसागर उसळत असून आलेल्या भाविक भक्तांनी शंभूनाथाचे मनोभावे दर्शन घेऊन शंभूनाथाचा जयघोष गजरामध्ये शंभूनाथ संस्थानमध्ये भक्तिमय वातावरणात निर्माण झाल्याचे पाहावयास मिळाले. शंभूनाथ संस्थानचे नाथा महाराज तसेच भक्तजनांनी महाआरती पूजा करून आलेल्या भक्तांनी प्रदोष उज्ज्वल करून महाप्रसादाचा लाभ घेतला. शंभूनाथ संस्थानचे नाथा महाराज हे प्रत्येक प्रदोषा निमित्ताने आलेल्या भाविक भक्तांसाठी महापूजेचे आयोजन केले होते.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ
हजारोंच्या संख्येने शंभूनाथ भक्त यांनी शंभूनाथाचा जयघोष गजरामध्ये मनोभावे पूजा केली. या प्रसंगी शंभूनाथ संस्थान येथे अनेक भाविक भक्त अनेक जिल्ह्यांमधून तसेच महाराष्ट्रामधून शंभूनाथ भक्त येथे आले होते.
नाथ मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा.
आलेल्या भाविक भक्तांसाठी शंभूनाथ संस्थानचे नाथा महाराज यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते.
मृत्योर्मोक्षं यजामहे उर्वारुकमिव बन्धनात् पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात्.
ॐ त्र्यम्बकं
ॐ यजामहे सुगन्धि वर्धन उर्वा बंधन मृत्योर्यमां स्वाहा.
पुष्टि
कशा करता आले इथं?
तब्येत बरोबर नव्हती.
काय होत होतं?
डोक्यामध्ये चट्टे होत होते माझे.
बर, दवाखान्यात गेलते का?
अंगावर हो गेलते. त्यांचं तीस हजार रुपये लागले पहिल्यांदा.
तीस हजार.
हो.
बर, राहिलं का मग दवाखान्यात गेल्यावर?
नाही नाही अं, नांदेडला.
बर, मग कधी राहिलं?
तुमच्या इकडं आल्यावर राहिलं.
आम्ही काय केलं? ज असं असं जप दिल्याच्या नंतर किती दिवसात राहिलं?
जप दिला. आठ दिवसात फरकच दाखवला.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
हो हो.
जे आपण जप दिला तुम्हाला ते दररोज करायचा. ठीक आहे, बसा.
शंभूनाथ संस्थान प्रदोष उजवनानिमित्त शंभूनाथ भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन प्रदोष उजवनाची सांगता करण्यात आली. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
प्रत्येक प्रदोषला शंभूनाथ संस्थानमध्ये शंभूनाथ संस्थान या ठिकाणी मृत्युंजय हवन असते व या हवनला एकवीस महिला प्रत्येक प्रदोषला बसत असतात व तसेच व तसेच शंभूनाथ संस्थानतर्फे शंभूनाथ संस्थानतर्फे महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे.